जेव्हा तिची पहिली केस मिळते त्या केसचे कंगोरे आणि फक्त साथ मिळत नाही तर त्या पूर्ण केस मधला सगळ्यात महत्वाचा साक्षीदार हा शौर्य आहे आणि तो तिला वचन देतो की काही झालं तरी कोर्टात मी तुझ्या बाजूने साक्ष द्यायला येईन तर एकीकडे शौर्य आहे एकीकडे एक बाई दुसऱ्या बाईसाठी उभी राहतीय आणि अशा शौर्याला जेव्हा कळत कि तो ज्या केससाठी साक्ष देतोय त्या केस केसमध्ये ऑपोजिशनला दुसरा कोणी नसून त्याचा जन्म जात आहे प्रोमो मध्ये तुम्ही पाहिलं की ऊर्जाला तिच्या या निर्णयाला आणि तिच्या धाडसाला शौर्य सुद्धा तिच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे हा शौर्य तिला भेटतो आणि शौर्य तिला साथ देण्यासाठी तयार असतो मदत करण्यासाठी तयार असतो हा शौर्य नेमका कोण आहे ते जोरदार डायरे स्वागत करूया प्रसिद्ध अभिनेता इंद्रकी कामत म्हणजेच मालिकेतला शौर्य आणि हे दोघही कोणाला जाऊन नेमके भिडतायत <laughs> ती व्यक्तिरेखा सुद्धा तेवढीच तडफदार आहेत निष्णात वकील आहेत आणि आपल्या संपूर्ण वकिली करिअर मध्ये त्यांनी वेगवेगळे धाडसाचे निर्णय घेतलेले आहेत त्यांचे स्वतःची काही त्यांची मतं आहेत त्यांचे वेगवेगळे त्यांच्या व्यक्तिमत्वाचे पैलू आहेत आणि ते पैलू आपल्याला या मालिकेच्या निमित्तानं पाहता येणार आहेत ज्यांना आपण आई कुठे काय करते मध्ये अनिरुद्ध म्हणून फक्त स्वीकारलाच नाही तर त्या पात्रावर त्या व्यक्तिरेखेवर प्रचंड प्रेम केलेलं आहे प्रचंड छान प्रतिसाद मिळालेला आहे प्रेक्षकांचा आणि आता पुन्हा एकदा एका सडफदार भूमिकेमध्ये सज्ज झालेले आहेत हर्षवर्धन जहागीरदार म्हणजेच सुप्रसिद्ध अभिनेते मिलिंद गवळी त्यांनाही रंगमंचावर आवाज हे स्वागत ऊर्जा भरपूर आहे स्टेजवर हो ना आणि नावातच क्या बात आहे ऊर्जा शौर्य हर्षवर्धन जहागीरदार म्हणजे नाव सुद्धा अशी आहेत ना की क्या बात आहे तरी प्रत्येक कॅरेक्टरला एक छान पर्सनॅलिटी दिलेली वाक्य आहे नेमकं काय आहे भूमिका ऊर्जा तुझ्यापासून सुरुवात करूया अनुष्का जेव्हा तुझ्याकडे ऊर्जा हे पात्र आलं ही व्यक्तिरेखा आधी तेव्हा सगळ्यात आधी काय विचार केलास कारण एक खूप छान पैलू देता येणार आहे दे? या भूमिकेला तुला हे कथानक खूप वेगळं आहे कथानक जेव्हा तुझ्याकडे आलं काय विचार ऊर्जा यशवंत पूर्वा शिंदे असं तिचं पूर्ण नाव आहे एक ध्येयवेणी मुलगी जिचं आयुष्यात फक्त एवढं स्वप्न आहे की तिचे वडील ज्यांनी ज्यांनी कधीच कुठलीच केस जिंकली नाही तर तिचं आता स्वप्न आहे की मला आयुष्यात एक उत्तम वकील बनायचं आहे आणि केस जिंकायची त्यामुळे पहिल्या प्रोमो नंतर खूप लोकांनी मला असं म्हटलं की हे कोर्ट खूप ढगाळ आहे अरे ते फाटलेलं आहे पण हो ते तसंच आहे कारण ते तिच्या वडिलांच आणि एक अशी ध्येयावेळी मुलगी जी स्वभावाने अतिशय धाडसी तत्ववादी कणखर स्पष्ट होती बोलायला गेली तर आरेला कार्य करणार म्हणजे उत्तर देणार तर सडे तोडच म्हणजे एक घाव दोन तुकडे असा प्रत्येक जवळपास तिचा प्रत्येक डायलॉग हा असाच आहे अशी मुलगी आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तिचा तिचा स्वतःवर असणारा अढळ विश्वास तिला माहिती आहे की ती एक उत्तम वकील आहे तिला फक्त एक केसची गरज आहे आणि तिला माहिती की ज्या दिवशी तिला ती केस मिळेल ती त्याचा फडशा पाडे ती समोरच्याला ठेवणार नाही एवढा म्हणजे करताना मला असं वाटतं की एवढा आत्मविश्वास खरंच एखाद्यामध्ये हवा तर अशी मुलगी तर अशा मुलीला जेव्हा तिची पहिली केस मिळते त्या केसचे कंगोरे जेव्हा तिच्या समोर येतात तिला शौर्यची साथ मिळते आणि फक्त साथ मिळत नाही तर त्या पूर्ण केस मधला सगळ्यात महत्वाचा साक्षीदार हा शौर्य आहे आणि तो तिला वचन देतो की काही झालं तरी कोर्टात मी तुझ्या बाजूने साक्ष द्यायला येईन तर एकीकडे शौर्य आहे एकीकडे एक बाई दुसऱ्या बाईसाठी उभी राहतीये आणि अशा शौर्याला जेव्हा कळत की तो ज्या केससाठी साक्ष देतोय त्या केसमध्ये ऑपोजिशनला दुसरा कोणी नसून त्याचा जन्मदाता आहे तर तेव्हा काय होत की पूर्ण गोष्ट म्हणजे वचन दिलं तुम्हाला जिथे तराजूच्या एका बाजूला प्रेम आहे कुटुंब आहे भावना आहे तर दुसऱ्या बाजूला न्याय आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्याने मला दिलेलं वचन तर मला वाटतं ह्या गोष्टीसाठी आय वॉज हो सोल्ड आणि ह्याचं पूर्ण पूर्ण श्रेय मी शशांक सरांना देते म्हणजे मला वाटतं आय हॅव जस्ट सरेंडर टू हिम त्यांनी त्यांनी त्यांचा अढळ विश्वास होता की हे कॅरेक्टर मी करू शकेन आणि मी फक्त त्यांना सरेंडर झाले आणि आता आमच्या शूट सुरू होऊन पंधरा दिवस झालेत आणि मी रोज एन्जॉय कंटिन्यू सेट होत सो so, असा तो प्रवास होता ऊर्जाला आणि संपूर्ण गोष्टीचा त्या पण तरीही पहिल्या भागात आम्हाला काहीतरी वेगळंच पाहायला मिळणार आहे काही सरप्राईजेस तू राखून ठेवलेली आहे अनुष्का स्टार प्रवाह बरोबरची तुझी ही पहिली मालिका वाहिनी बरोबर पहिल्यांदाच काम आहेस नवीन मंडळी नवीन लोक सोडली गेली आहेत त्या निमित्त स्टार प्रवाह महाराष्ट्राचं नंबर वन चॅनल आणि ते का नंबर वन आहे हे आज मला काम करताना कळतय मी जेव्हापासून या टीमला जॉईन झाली आहे एकदाही मला असं वाटलं नाही की खूप नवीन टीम आहे किंवा खूप नवीन लोकांसोबत आपण बोलतोय ते इतक्या लवकर केलंय ना म्हणजे आमचं ऍक्च्युअल एपिसोड शूट सुरू होण्याआधी आमचं धिंगाणाचं तो आता येईलच एपिसोड आणि तेव्हा म्हणजे खूप टीम खूप इतर मालिकांमधले पण कलाकार पण ते सगळेजण इतके वेलकमिंग होते म्हणजे खरं तर आमच्या दोघांना धाकतूक होती अरे हे सगळे आधीपासून धिंगाणाला जात आहे आणि आपण त्यांच्यामध्ये मिक्स होऊ का पण मला वाटतं इट इट वॉज सो स्मूद आणि खूप पटकन आपलं असं करणारी टीम आहे आणि क्रिएटिव्हली मला वाटतं की खूप काय म्हणतात टी आर पीच्या भानगडीत न पडता आपण आपल्या प्रोडक्टवर ठाम राहू आपण आपल्या गोष्टीवर ठाम राहू हे मला ह्या पंधरा दिवसांमध्ये कळलेलं आहे सो खूप आनंद आहे की एवढ्या सर्वोत्तम चॅनल सोबत आपल्याला काम करायला मिळतंय उत्तम प्रोडक्शन हाऊस सोबत आपल्याला काम करायला मिळतंय आनंदच आहे शौर्य ऊर्जाने तर तुझ्याबद्दल सांगितलेलं आहे पण मला इंद्रनीलला विचारायचंय शौर्य ही भूमिका जेव्हा तुझ्याकडे आली आणि एक म्हणजे खंबीरपणे उभा राहणारा आहेच रा पण तिने जसं सांगितलं की तराजू मध्ये कसं होतं तसं दोन्ही बाजू आता तो, तोला मोलाच्या आहेत नेमकी कोणाची बाजू घ्यायची हे सगळं अभिनयातनं साकार करणं किती सोपं आहे आणि किती कठीण नमस्ते चॅलेंजिंग तर आहेच मगाशी म्हणते की कोर्टात <laughs> मी साथ देणार आहे तर फक्त कोर्टात नाही देणार आहे आयुष्यभर देणार आहे याचं वचन देणार आहे तिला मी कसं असतं लहानपणापासून आपल्यासाठी एक इन्स्पिरेशन असतं कोणीतरी की त्याच्याकडे बघून आपण शिकत असतो गोष्टी करत असतो तसंच माझ्यासाठी माझे बाब आहेत की यांच्याकडे मी बघतो आणि मला कळतं की अरे ते वकील आहेत ते खूप पॅशनेट आहेत खूप डेडिकेशनने काम करतात तसंच मलाही करायचंय म्हणून मी वकील पण कालांतराने काय होतं की मला कळतं की ते ज्या मार्गाने चाललेत तो काही फारसा सरळ मार्ग नाही आणि माझ्या आईच्या ऊर्जा आहे सो so, मी कोणाच्या बाजूने नेमकं जायचंय ह्या विचारात मी अडकलेलो आहे पण त्याच्या पुढे जाऊन ऊर्जा मला दाखवते की कुठला मार्ग सरळ आहे तुझे बाबा किती कपटी आहेत किती वाईट मार्गावर आहेत आणि ते सगळं मला कळतं आणि मग त्याच्यानंतर मी ऊर्जाला साथ द्यायला तयार होतो सो कॅरेक्टर आहे त्यामुळे शौर्याला पाहताना आम्हाला सुद्धा म्हणजे फक्त शौर्य ऊर्जाला साथ देणारा नाही त्याला त्याची मतं आहेत आणि म्हणून त्यांनी ऊर्जाला साथ दिलेली आहे अर्थात द्विधा मनस्थिती आहे पण त्यातनं मार्ग कसं काढायचा ते शौर्य शोधत राहणार आहे आणि त्यामुळे मालिका आम्ही एन्जॉय करणार आहोत आत्ताच तो तुमच्या पात्राला कपटी असं म्हणाला खरंच <laughs> हर्षवर्धन जहागीरदार हे कपटी निष्णात वकील आहेत की निष्णात वकील आहेत आणि काय नेमकी भूमिका हर्षवर्धन जागीरदार हा प्रामाणिक इंटेलिजंट आणि प्रामाणिक मी हा शब्द अशासाठी वापरला की त्याच्याकडे बघताना तो कपटी वाटतो पण तो काही कायदा कधी त्यांनी बदललेला नाही कायद्यात जे लुपो जे त्याला आहे तो हुशार त्यामुळे आमचे वाद होत राहणारे कपटी म्हणतोय मला सवय एक तर <laughs> अनिरुद्ध देशमुख रिस्पॉन्स आहे ना पण आता अनिरुद्ध देशमुख मी विसरून गेले आ, एक तर स्टार मला सांगायचं आहे की स्टार प्रभावर काम करायचं म्हणजे मला होम प्रोडक्शन असल्यासारखं वाटत शशांक सोळंकी आम्ही वर्गमित्रच आहोत एका बेंचवर बसायचो त्यामुळे त्याच्या प्रोडक्शन मध्ये काम करायचं म्हणजे घरचं प्रोडक्शन आणि हे ना खूप पॅशनेट लोक आहे ही टीम खूप भारी आहे त्यामुळे मला इथे काम करायला छान तर वाटतच पण खूप छान काम होणार आहे हे होतं आणि जितकं आम्ही शूटिंग केलं ते खूप समाधानच होत बरं मी होम प्रोडक्शन असं म्हणतोय आणि घरच्या सारखं वाटतय कारण माझे वडील पोलीस ऑफिसर रिटायर्ड असिस्टंट कमिशनर ऑफ पोलीस त्यामुळे कायदा आमच्या घरी ते घोळून प्यालेले आहेत आणि मी आयुष्यभर कायदा कायदा ऐकत आलेलो आहे आय पी सीचे सगळे कायदे माझ्या कानावर लहानपणापासून पडलेले आणि माझी ले जी आहे ना ती ऊर्जा तिने सुद्धा सायबर लॉ केली बाबा हा तिचा नेहमी हिरो होता जोपर्यंत तिला फार कळायला लागलं नाही तोपर्यंत हिरो होता आणि ज्या वेळेला कळायला लागलं तर त्याच्यानंतर ते वाद सुरू झाले जसं आता त्यांच्याशी होत आहे तो म्हणाला कपी आहे आतापर्यंत माझा ऐकत होता म्हणून वकील झाला मी हिरो होतो त्याचा म्हणून तो वकील झाला आता त्याला कायदा कळायला लागला आणि त्यामुळे हे खूप छान वातावरण आहे घरचं वातावरण आहे आणि छान आमच्या दोघांमध्ये आता आम्ही परवा पण जो सीन केला तो सीन पण अतिशय उत्कृष्ट असा सीन केला की त्याच म्हणणं होतं की मी चुकीचं करतो की मी कपती तुम्ही त्याला म्हणतो मी कायदा बदलला एखादा डॉक्टर कडे पेशंट येतो तर तो कधी असं म्हणत नाही की हा गुन्हेगार आहे म्हणून मी त्याचं ऑपरेशन करणार नाही म्हणून हा वकील आहे की ज्याच्या नाहीकडे जो काय येतो हो, त्याच्या बाजूनी तो लढतो आणि तो जिंक आणि हरण हे हर्षवर्धन जागीरदारला माहिती म्हणजे जा त्याच्या शब्दकोशामध्ये हा शब्दच नाही त्यामुळे त्याचा तो एक वेगळा मास आता आजपासून ही मालिका सुरू होतीये साडे नऊ वाजता पहिला सोडले तर मी तो उत्साही आहे माझ्या होम प्रोडक्शन मध्ये काम करायला मिळतंय याचा एक वेगळा आनंद आहे आणि तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद हवे मला अनिरुद्ध देशमुख पुसून हर्षवर्धन जागीरदार साकारायचं वाटतं की अनिरुद्ध देशमुख पुसून हर्षवर्धन जागीरदार हे जे ट्रान्झिशन आहे ना हा जो बदल आहे कारण प्रेक्षकांनी तुम्हाला एका भूमिकेमध्ये एका पात्रामध्ये इतकं स्वीकारलेलं असत त्यात खूप वेगळी भूमिका करायची चॅलेंजिंग तर आहेच पण अर्थात त्यासाठीच जे काही आहे म्हणजे घरात कायद्याबद्दलची माहिती त्याचं शिक्षण ते सगळं पाहताना म्हणजे अर्थात याचा सगळ्याचा फायदा होणार आहे का ही भूमिका काय जो अनिरुद्ध देशमुख सुद्धा मी जरी तो प्ले केला असला तरी तो प्ले करण्यासाठी किंवा ती इतकी भूमिका करण्यासाठी ही टीम हो टीम होती होती डिरेक्टर लाईक अशी चांगली सशक्त अशी ट्रेन टीम हो मिळाली की तो फ्लरिश होतो हे मला माहिती आहे त्यामुळे वेगळे कॅरेक्टर्स ऍक्टर झालोच यासाठी कारण एका जन्मामध्ये वेगळे म्हणजे साकारायला मिळतात जगायला मिळतात त्यामुळे हे मी जितका एक्सायटेड आहे हर्षवर्धन जागीरनाथ करण्यासाठी आणि मला माहिती आहे की सशक्त की मला तो तो तिथे बसलेला आहे सतत चालू असतं सतत त्याचा अभ्यास आहे आणि कॉलेजमध्ये मी बघितलंय की तो ज्या पद्धतीने अग्रेसिव्हली अभ्यास पण करायचा चेस पण करा खेळायचा चेस पण तो अग्रेसिव्हली खेळायचा आणि तो प्रोड्युसर पण कसाच अग्रेसिरली त्याला हरणं माहिती ते ऍक्च्युली माझ्या कॅरेक्टर मध्ये मा टाकला ना <laughs> की ही ऑलवेज टू बी सक्सेसफुल आणि तसं सतीशिंच आहे की ही ऑलवेज टू बी सक्सेसफुल आणि ते त्यांचा प्रवास मी बघितलाय तीस तीस पस्तीस पस्तीस वर्षांचा त्याचे कष्ट बघितले की ते नुसते असे सक्सेसफुल झाले नाही की त्यांनी त्यांचं घाम रक्त सगळं गाळलेलं आणि त्यांचे तर हे पॅशनेट लोक आहेत तर आय एम व्हेरी कॉन्फिडन्स की यांच्या हातात मी आहे त्यामुळे आय विल सेल टू मी त्यानिमित्ताने तीन वकिलांशी आता संवाद झाला <laughs> म्हणजे कलाकारांमध्ये किंवा वकिलांच्या आत दडलेले कलाकार आणि कलाकारांच्या आत दडलेले वकील असे दोन्ही प्रवास आम्हाला प्रेक्षकांना पाहता येणार आहे तुम्हा तिघांचंही खूप खूप खुँ अभिनंदन या मालिकेसाठी आणि खूप शुभेच्छा आमच्या सगळ्यांकडनं